नाशिकच्या हिंसक घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करा, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. नाशिकमध्ये अलीकडेच घडलेल्या सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या हिंसक घटनेचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तीव्र निषेध केला असून या घटनेतील दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी त्यांनी केली आहे. सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरात हुतात्मा स्मारक ते गाडगे महाराज पुलापर्यंत संविधान सद्भावना यात्रा काढण्यात आली. या यात्रेत काँग्रेसच्या हजारो पदाधिकाऱ्यांसह अनेक नेते सहभागी झाले होते. यात प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील, खासदार शोभा बच्छाव, प्रदेश उपाध्यक्ष शरद अहेर, प्रदेश सरचिटणीस ब्रिज दत्त, नाशिक जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश झाचेड, माजी महापौर आशा लाड, काँग्रेस शहर प्रवक्ते प्रणय आव्हाड, महिला काँग्रेस अध्यक्षा सुषमा हिंगे, युवक काँग्रेस अध्यक्ष सागर वाघ, सेवादल जिल्हाध्यक्ष प्रकाश जगताप, अल्पसंख्याक विभागाचे शकील शेख, अनुसूचित जाती विभागाचे माणिक खैरनार, ओबीसी विभागाचे प्रवीण सोनवणे तसेच इतर अनेक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यात्रेनंतर झालेल्या सभेत बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा विचार शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेच्या तत्वांवर आधारलेला आहे. काही शक्ती जाणीवपूर्वक समाजात द्वेषभावना व मत्सर पसरवत आहेत. नागपूर आणि नाशिकमधील घटना हेच दर्शवतात. संविधानाने सर्वांना समान हक्क दिले असून कोणत्याही प्रकारच्या अन्याय प्रकारचा अन्याय सहन केला जाणार नाही. कायदा हातात घेणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. सपकाळ यांनी सांगितले की महाराष्ट्रात सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी काँग्रेसकडून राज्यभर संविधान सद्भावना यात्रा काढली जात आहे. मस्साजोग, बीड, नागपूर नंतर आता नाशिकमध्येही यात्रा झाली असून एक मे रोजी परळी येथे संविधान संकल्प सत्याग्रह व चार व पाच मे रोजी परभणीत संविधान बचाव यात्रा होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.